नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया मस्त असा झणझणीत कांद्याचा झुणका. अगदी झटपट होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची ते. इथे आपण कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. झुणक्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरं, जिरंही छान फुललं की यामध्ये एक लसणाच्या सात ते आठ पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आपल्याला. लसूण थोडासा परतून घेऊया. आता यामध्ये आपण एक चमचा अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन मोठे कांदे चिरून आपण तेलामध्ये घालून घेऊया. कांद्याचं प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर अजून घेऊ शकता, पण दोन कांदे भरपूर होतात. कांदा गुलाबीसर झालेला आहे. यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे दीड चमचा धनापूड, दीड चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाले तेलात छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर मेथी, पालक किंवा कांद्याची पात आवडत असेल तर तुम्ही तीही वाटीभर इथे चिरून घालू शकता. आज माझ्याकडे पालेभाजी नव्हती त्यामुळे मी घातलेली नाही आहे. त्याचबरोबर मोठे चार चमचे आपण इथे दही घालून घेतलेलं आहे. दही घालताना गॅसची फ्लेम कमी करायची आहे एकदम. दही चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. यामध्ये आता अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून घेऊया. आता ह्या मिश्रणाला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता इथे मी एक वाटी बेसन थोडं थोडं करून फोडणीमध्ये घालते आहे. आपल्याला कितपत पाण्याचा अंदाज त्यानुसार घालायचं. त्याचबरोबर अजून मी दोन चमचे डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात गाठी राहिल्या नाही पाहिजे कुठेही. हे छान झालेलं आहे मिक्स सगळीकडून. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि अगदी याच्यावर आपल्याला पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर याचा वाफ काढायची आहे. साधारण तीन ते चार मिनटं, दोन मिनिटांनंतर एकदा परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झुणका थोडासा कोरडा असतो त्यामुळे एक वाफ काढल्यानंतर बुडापासून हलवून घ्यायचा आहे, नाही तर तो चिटकतो, थोडासा करपतो.
आपण आता एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. इथे आपला झुणका मस्त असा झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया झाकण ठेवून. इथे आपण झुणका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपण इथे झुणका पोळी, भाजलेली मिरची, जवसाची चटणी, दहीसोबत सर्व केलेला आहे.